नमस्कार मंडळीनो, Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. हं? आज आपण एक नवीन कथा घेऊन आलेलो आहोत. विद्वत्वंच नृपत्वंच नैव तुल्यं कदाचन, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. हे सुभाषित आपण शाळेमध्ये शिकलेलो आहोत संस्कृतमध्ये. या सुभाषिताचा अर्थ असा आहे की राजा आणि विद्वान यांची तुलना केल्यास विद्वान हा श्रेष्ठ असतो, कारण राजा फक्त स्वतःच्या राज्यात पूज्य असतो, पण विद्वान सर्वत्र, विद्वानाची सगळीकडे पूजा केली जाते. बुद्धिमान कोल्ह्याकडून सिंह मारला जातो, म्हणून शरीर बळापेक्षा बुद्धिबळ हे श्रेष्ठ आहे. बुद्धीलाच प्रज्ञा, मती अशी नावं आहेत आणि बुद्धी ही तेज तत्वापासून झालेली आहे आणि हृदयाचा चौथा हिस्सा आहे. निश्चय करणे हे काम बुद्धीचे आहे. आणि साधारणपणे बघा, कोणतंही काम करायचं असेल तर आपण निश्चय करतो. हम्म मनाचा आणि बुद्धीचा खूप जवळचा संबंध आहे. आणि म्हणून आपण नेहमी बघा लहान मुलांना ज्या वेळेला आपण लहान मुलांना म्हणतो ना, जावा देवासमोर नमस्कार करा, संध्याकाळी आपण ज्या वेळेला देवासमोर अं, सात वाजता दिवा लावतो ना, मुलांना शुभंकरोती म्हणायला लावतो आणि नमस्कार करून चांगली बुद्धी दे असंही म्हणायला शिकवतो आपण. हा, तर बुद्धीचे साधारणपणे दोन प्रकार, सद्बुद्धी आणि दुर्बुद्धी. आता जर का आपण विचार केला हं, संसाराच्या दृष्टिकोनातनं आपण बुद्धी आणि परमार्थिक दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर बुद्धी ही सात्विक आणि स्थिर राहण्यासाठी दोन उपाय आहेत. बरोबर आहे? खूप महत्वाचा आहे बरं का हा मुद्दा. कारण आजकाल आपण कसं बघतो बघा की पूर्वीच्या काही हॉटेल नव्हते, हं? तर हॉटेल नव्हते, मग घरातूनच आपण काहीतरी खायला वगैरे डब्यातून अ, घेऊन जायचो आणि भूक लागली की तिथं खायचो बसून, भूक लागली की ते डबा उघडायचा आणि खायचं. परंतु आजकाल आपण डबा घेऊन जात नाही बघा. कशाला घेऊन जायचं, कशाला त्रास घ्यायचा, वाटेमध्ये चिक्कार हॉटेल असतात, अगदी पाणी सुद्धा आपण घेऊन जात नाही, कारण सगळं आपल्याला आता पैसा टाकला की मिळत असतं.
पूर्वीच्या काळी आणखीन एक तुम्हाला आठवते का बघा, जे संत लोक, जे ऋषीमुनी हे स्वतःचं अन्न स्वतः बनवायचे बरं का. कुणीही त्यांना दुसऱ्यांनी करून वाढलं तर चालायचं नाही, ते स्वतःचं जेवण स्वतः बनवायचे. हम्म आणि अ, भरपूर ठिकाणी आज सुद्धा आपण प्रवचन कीर्तन ठेवतो बघा. ते जे सांगायला येतात ना, जे महात्मे ते सांगायला येतात, ते परान्न खात नाहीत. आपण त्या लोकांना बोलवायला जातो की आमच्या घरी तुमचे पाय लागू देत, ते आधीच सांगतात की आम्ही तुमच्या घरी काही खाणार नाही. अगदीच म्हटलं तर फळं किंवा दूध हे चालू शकतं. तर बुद्धी सात्विक राहण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी दोन उपाय आहेत बरं का. तर काय करायचं, तर सात्विक अन्न खायचं आणि सतत संतांची संगत करायची. आपण ज्याप्रमाणे अन्न खातो ना तशी आपली बुद्धी होत जाते बघा. जसं अगदी छान उदाहरण आहे बरं का, आपण अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा लावतो ना, आपण देवासमोर बघा दिवा लावतो. हम्म आता एक लाईटचे दिवे, विजेचे दिवे आलेले आहेत, हा लाईट आलेली आहे. पण पूर्वीच्या काळी ना तेलाचे दिवे असायचे आणि ते स्वच्छ करण्यासाठी रोज स्वच्छ करायला लागायचे, त्याची काजळी काढायला लागायची. हा, तर तसं दिवा अंधार खातो आणि काजळ ओकतो. काजळी काढायला लागायची ना मातीची आपल्याला, तसंच आहे ते. जसं दिवा अंधार खातो आणि काजळ ओकतो, त्यामुळं त्यामुळं आपण जे काही खातो त्याप्रमाणे आपली बुद्धी होत असते. दीपो भक्षयते द्वातम. संगतीमुळे बुद्धीचा विकास होतो किंवा वाईट संगतीमुळे अधोगती होते. म्हणून आपण लहान मुलांना आपण सांगत असतो बघा, संगत चांगल्यांची करा. माणसांची बुद्धी हिनांच्या संगतीनं हीन होती बघा. समबुद्धीच्या लोकांच्या बरोबर सम होते आणि ती विशिष्ट अशी संगतीमुळे बुद्धीचा विकास होतो किंवा वाईट संगतीमुळे अधोगती होते.
वातन.
म्हणून आपण लहान मुलांना आपण सांगत असतो बघा, संगत चांगल्यांची करा. माणसांची बुद्धी हिनांच्या संगतीनं हीन होती बघा. समबुद्धीच्या लोकांच्या बरोबर सम होते आणि ती विशिष्ट अशी लोक असतात बघा, विशिष्ट म्हणजे ते देवानं घडवलेलं असतं त्यांना, तर अशा लोकांच्या बरोबर म्हणजे संत बर का. तर म्हणून संतांची संगती आपल्याला करायची आहे. संतांच्या संगतीमुळे होतं काय, तर बुद्धीचा मळ जातो आणि परमात्मा प्राप्ती होते. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जसं तुमची बुद्धी जी आहे ती स्थिर राहण्यासाठी आणि सात्विक राहण्यासाठी सात्विक अन्न खायचंय. ह्यावर मी तुम्हाला आज एक छानशी अशी कथा सांगणार आहे की जसं अन्न तशी बुद्धी. एक वैराग्यशील संन्याशी आपली उपजीविका भागवण्याकरता चार पाच घरातली भिक्षा मागून आपला काल कंठीत होता. असे दररोजचा त्याचा कार्यक्रम चालू होता. एके दिवशी तो एका गावाला गेला. परंतु झालं काय की त्या गावात एक अट्टल चोर होता. तो दररोज लोकांना लुटायचा आणि त्यांच्या पैशावर आपला घर, आपलं घर, संसार आणि हाऊस मौज करायचा. तेव्हा हा संन्यासी नेमका चार घर भिक्षा मागत मागत या चोराच्या घरी गेला. चोराची पत्नी भाविक होती. संन्याशी बुवा आपल्या घरी भिक्षा मागण्यासाठी आले म्हणून तिला खूप आनंद झाला. तेव्हा तिनं त्या संन्याशी बुवांना नमस्कार केला आणि थोर महात्मा आपल्या घरी आला आहे, महात्म्याला भिक्षा देण्यापेक्षा भोजनच द्यावे, त्यायोगे आपल्याला पण काहीतरी पुण्य मिळेल म्हणून तिनं संन्याशी बुवांना विनंती केली. महाराज, की माझं खरंच खूप थोर भाग्य आहे म्हणून तुम्ही आमच्या घरी आलात, तेव्हा आमच्या गरीबाच्या घरचं भोजन घ्यावं, स्वयंपाक झालेला आहे. संन्याशानं त्या बाईची भावना जाणून तिच्या विनंतीला मान दिला. बाईने मोठ्या आनंदाने उत्तम प्रकारचे पंचपक्वानाचे जेवण केले होते. संन्याशी महात्मा यथेच्छ जेवला आणि हात धुण्याकरता बाहेर अंगणात आला. तेव्हा हात धुण्यासाठी जो चांदीचा तांब्या त्याला दिला होता तो हात धुतल्यानंतर संन्याशी बुवानी घरात परत न देता न कळत आपल्या झोळीत टाकला आणि निरोप घेऊन तो आपल्या ठिकाणी परत आला. दुसऱ्या दिवशी तो परत भिक्षेकरता निघाला. तेव्हा झोळीत जड काय लागतंय म्हणून हात घालून त्यानं त्या झोळीमध्ये पाहिलं तर चांदीचा तांब्या. हा तांब्या कसा आला म्हणून तो विचार करू लागला. लक्षात आलं, काल आपण ज्या बाईच्या घरी जेवण केले त्याच घरचा तांब्या आपण आणला. पण ही तांब्या आणण्याची बुद्धी किंवा हा तांब्या आपल्या झोळीत ठेवण्याची बुद्धी आपल्याला कशी झाली, विचार करू लागला आणि लगेच त्या घरी परत गेला आणि चौकशी केली की बाई, तुमचा पती काय करतो? बाईनं महात्म्याला खोटे कसे बोलायचे म्हणून तिनं सगळं काही खरं सांगितलं. महाराज, माझा पती अट्टल चोर आहे. दररोज लोकांना लुटतो, मारतो व त्यावर आमचे जीवन चालते. काल जे तुम्हाला जेवण दिले तेही चोरी करूनच आणलेले सामान होते. संन्याशी बुवानी जाणले की याचे चोरीचे अन्न खाल्ले म्हणून आपल्याला चोरी करण्याची बुद्धी झाली. नेलेला तांब्या संन्याशाने त्या बाईला परत केला व आपल्या वाटेला परत निघून गेला. तर मंडळीनो, ही जी कथा आपण ऐकली यातून आपण शिकलो काय, की जसं अन्न खाल्ले की तशी बुद्धी बनते. म्हणून मनुष्यानं अन्न कुठेही, कसेही, कुणाचेही खाऊ नये, विचारपूर्वक अन्न ग्रहण करावे. तर अशी होती आजची कथा. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि उद्या आणखीन एक नवीन कथा घेऊन आपण येणार आहोत. तोपर्यंत मला आज्ञा द्या. नमस्कार. राम राम.